शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत भरपूर अशा कंपन्या आल्या आहेत. त्यातील एक कंपनी जैन कंपनी. तर या कंपनीविषयी आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांनी कुठल्या योजनेत हा पंप घेतला आहे, याचबरोबर किती दिवसामध्ये शेतकऱ्याच्या शेतामध्ये हा पंप इन्स्टॉलेशन झाला आहे, जैन कंपनीला कुठल्या कंपनीची मोटर येते, वायर कुठल्या कंपनीची येते, पाण्याचं प्रेशर काय, याचबरोबर कंट्रोल कुठल्या कंपनीचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लेटा कुठल्या कंपनीच्या आहेत, याविषयी आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. शेतकरी मित्रांनो, कंट्रोलर पाहून घ्या. जैन कंपनीचा कंट्रोल येतोय अशा प्रकारे आहे. 5 HP structure आहे. ऑन ऑफ करण्यासाठी बटन येते आहे. याचबरोबर केबल अतिशय मजबूत दिलेली आहे. जो मेन पाईप आहे, सपोर्ट पाईप, हा 10 इंचीचा सपोर्ट पाईप दिलेला आहे मित्रांनो. अतिशय मजबूत असं स्ट्रक्चर आहे. प्लेटा 545 वॅटची एक प्लेट आहे. अशा 9 प्लेट येणार मित्रांनो. ट्रॅक्टरची मजबूती, ट्रॅक्टरची फिटिंग अतिशय दणकट दिलेली आहे. शेतकऱ्यांनी हा पंप विहिरीवर बसविलेला आहे. 50 मीटरचा हेड आहे मित्रांनो. आता भरपूर सारे शेतकऱ्याचे प्रश्न असतात की विहिरीसाठी किती मीटरचे हेड घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही विहिरीसाठी 30 मीटरचे हेड घ्या. तुमची पाईपलाईन जर जास्त लांब असेल, चढावरती असेल तर नक्कीच तुम्ही 50 हेड घेऊ शकता विहिरीसाठी. अशा प्रकारे ट्रकच्या मित्रांनो 9 प्लेटी 5 HPला. तर आपण पाण्याचा प्रेशर पाहणार आहोत मित्रांनो. बटन ऑन केलेलं आहे आपण आता.
इतर कंपन्या 2 इंचीचा पाईप देतात मित्रांनो, पण 2.5 इंचीचा पाईप हा स्वतः जैन कंपनीचा पाईप आहे मित्रांनो, 2.5 इंचीचा. पाण्याचा प्रेशर पाहू शकता तुम्ही. आता भरपूर शेतकरी म्हणतील की पाण्याचा प्रेशर थोडा कमी, पण मित्रांनो इतर कंपनी 2 इंचीचा पाईप देते, त्यामुळे थोडं जास्त पाणी दिसतं. हा पाईप 2.5 इंचीचा पाईप आहे, त्यामुळे तुम्हाला पाण्याचा प्रेशर थोडा कमी वाटेल. तर आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊयात की कुठल्या योजनेमार्फत तुम्ही पंप घेतला, याचबरोबर किती दिवसामध्ये इन्स्टॉलेशन झालेलं आहे ते. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या मागणीनुसार हेड दिला जातो. शेतकऱ्यांनी 50 मीटरचा हेड घेतलेला आहे. लांब पाईपलाईन आहे शेतकऱ्याची, त्यामुळे त्यांनी चढावरती पाणी नेण्यासाठी 50 हेड घेतलेला आहे. त्यामुळे थोडं तुम्हाला पाणी कमी वाटते. 50 हेड आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पाईप देखील जैन कंपनीचाच भेटतोय.
मागेल त्याला सोलार पंप योजनेतनं हा पंप आम्ही घेतलेला आहे.
किती दिवसामध्ये जर भेटला तुम्हाला सोलर पंप हा?
60 दिवसामध्ये.
60 दिवसामध्ये. लाईन मेन सर्व झाल्यापासून 60 दिवसापासून का निवड केल्यापासून 60 दिवसामध्ये?
60 दिवसामध्ये. नाही, लाईनमॅन सर्वे झाल्यापासून 60 दिवसामध्ये.
अच्छा, कंपनी चांगली आहे, मटेरियल चांगलं आहे सगळं.
हो हो, एक नंबर. हो, मजबूत मटेरियल आहे एकदम.
चालेल. सकाळी किती वाजता चालू होतो पंप आणि संध्याकाळी किती वेळ चालतो?
7 वाजता. 6 वाजेपर्यंत.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण जैन कंपनी या solar कंपनीविषयी आपण सविस्तर अशी माहिती घेतली आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.